नमस्कार. श्री विजय वडवेराव आयोजित भिडेवाडा बोलला आंतरराष्ट्रीय फेसबुक काव्य जागर अभियानांतर्गत मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी उन्नती प्रवीण सोनगिरे, श्रीमती सावित्रीबाई फुले शाळा क्रमांक 47, सुरत, गुजरातवरून माझे काव्यपुष्प गुंफत आहे. आणि पुढील काव्यपुष्प गुंफण्यासाठी मी माझ्या वर्गातील विद्यार्थिनी व माझी मैत्रीण कुमारी चैताली अविनाश पाटील हिला आमंत्रित करीत आहे. माझ्या काव्याचे शीर्षक आहे गोष्ट भिडेवाड्याची. तर मी तुमच्यासमोर ती सादर करते. या इमारतीचे कणकण बोलायला लागले. या इमारतीचे कणकण बोलायला लागले. सावित्रीचे कष्ट नष्ट व्हायला लागले. सावित्रीचे कष्ट नष्ट व्हायला लागले. फुलेंच्या प्रयत्नांना लोक दुर्लक्ष करायला लागले. फुलेंच्या प्रयत्नांना लोक दुर्लक्ष करायला लागले. भिडेवाड्याला लोक विसरायला लागले. भिडेवाड्याला लोक विसरायला लागले. स्त्री शिक्षणाच्या इतिहासाकडं लोक दुर्लक्ष करायला लागले. स्त्री शिक्षणाच्या इतिहासाकडं लोक दुर्लक्ष करायला लागले. पुण्यातील ऐतिहासिक स्थळ नष्ट व्हायला लागले. पुण्यातील ऐतिहासिक स्थळ नष्ट व्हायला लागले. कमकुवत असलेल्या इमारतीचे अश्रू ढळायला लागले. कमकुवत असलेल्या इमारतीचे अश्रू ढळायला लागले. भिडेवाड्याला लोक विसरायला लागले. भिडेवाड्याला लोक विसरायला लागले. कुणी ना याची दशा समजू लागले. कुणी ना याची दशा समजू लागले. कुणी ना याला दिशा देऊ लागले. कुणी ना याला दिशा देऊ लागले. सावित्रीच्या शाळेहून सर्व दुरावू लागले. सावित्रीच्या शाळेहून सर्व दुरावू लागले. भिडेवाड्याला लोक विसरायला लागले. भिडेवाड्याला लोक विसरायला लागले. धन्यवाद.